नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला करायची आहे मेथीची भाजी. स्वच्छ धुवून घ्यायची आहे, कापायची नाही, चिरायची नाही, काहीही न करता डायबिटीज, ब्लड प्रेशर, आणखीन काही तुमच्या पोटाच्या तक्रारी, कंबर, सांधेदुखी किंवा अशा सगळ्यावरती उपयोगी असणारी मेथीची भाजी आपल्याला कशी बनवायची हे व्हिडिओ संपूर्ण पहा. भाजी अपलोड केलेली आहे चॅनलला, हा फक्त तुम्हाला पटकन दाखवायचा माझा हेतू आहे. ही आहे मेथीची भाजी आणि त्याच्यात घातलेलं लसूण भरपूर आणि हिरवी मिरची ती लाल झालेली आहे तीसुद्धा घालून घेतलेली आहे. नक्कीच करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा. अगदी तेलाचा थेंबर वापर करून हिरवी मिरची आणि पंधरा सोळा अशा भरपूर आपल्या लसणाच्या कांड्या ठेचून घातलेला आहे आणि ही मीठ घातलेलं आहे. बाकी काहीही न घालता ही रेसिपी नक्की करून पहा. भाकरीबरोबर खा, चपातीबरोबर खा आणि तोंडी लावायलाही तेवढीच उत्तम आहे. आणि डायबिटीज, ब्लड प्रेशर किंवा आपले सांधेदुखी, कंबरदुखी ह्यावरती हाडांच्या उपयोगांसाठी खूप उपयोगी अशी मेथीची भाजी नक्की करून पहा. बाय बाय, भेटूया पुढच्या रेसिपीत.